नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भव्य बिनजोडचं मैदान कडाव केसरी दोन हजार पंचवीस या भव्य दिव्य बैलगाडा शर्यतमध्ये. या कडाव केसरी दोन हजार पंचवीस ची तारीख आहे रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आणि ठिकाण आहे कडावचे भव्य मैदान ता कर्जतमध्ये. तर तेवीस मार्च या रोजी या दिवशी कडावच्या भव्य मैदानावर या थरार अनुभवायला मिळणार आहे. आणि राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा महाराष्ट्र केसरी त्रिपल हिंद केसरी मथुर एक हजार एक या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण या मथुरला सपोर्ट करण्यासाठी तुमच्या आवडते नंदीचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढील अपडेटचा. धन्यवाद.